नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय भूगोल प्रकरण तिसरे पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. पृथ्वीगोल नकाशा आणि क्षेत्रभेट यांचा तुलनात्मक अभ्यास करून आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. तर पहिले पृथ्वीगोल म्हणजे ग्लोब काय असते, कसं असते ते समजून घेऊया. तर पृथ्वीचा गोल आकार दर्शवणारे त्रिमितीय साधन, त्याला पृथ्वीगोल असे म्हणतात. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सामान्य दृश्य दाखवतो. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे ते काय करते तर एक सामान्य दृश्य दाखवत असते. एका वेळी फक्त एक बाजू पाहता येते. देश, राज्य, शहरे यांचा सापेक्ष आकार आणि स्थान दाखवतो. नैसर्गिकरित्या पृथ्वीचा आकार आणि पृष्ठभाग दर्शवतो. त्यानंतर आहे नकाशा. नकाशाला आपण मॅप असं सुद्धा म्हणतो. पृथ्वीचा किंवा तिच्या भागांचा द्विमितीय फ्लॅट म्हणजे देखावा. विशिष्ट प्रदेशाचा तपशीलवार अभ्यास करण्यासाठी उपयुक्त. वेगवेगळ्या प्रदेशांची माहिती जसे की नद्या, पर्वत, शहरे, रस्ते इत्यादी. एकाच वेळी अनेक प्रदेशांची माहिती मिळू शकते. वापरण्यासाठी आणि वाहून नेण्यासाठी सोपं असते. नकाशा आपण कुठून कुठेही सुद्धा सहज नेऊ शकतो. तिसरा आहे क्षेत्रभेट, त्याला फील्ड ट्रिप असं म्हणतात. एखाद्या विशिष्ट ठिकाणाला प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक, सामाजिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करणे. स्थळ, ठिकाण आणि लोकांसोबत प्रत्यक्ष संवाद साधता येतो. तसेच नकाशा आणि पृथ्वीगोल याद्वारे मिळालेल्या माहितीची पडताळणी करता येते. अशा प्रकारे आपण पृथ्वीगोल, नकाशा आणि क्षेत्रभेट नेमकं काय असते ते समजून घेतलं आहे. आता आपण त्याची एका एका वाक्यात तुलना करूया. तर पृथ्वीगोल बघा, पृथ्वीचा आकार आणि सापेक्ष स्थान समजून घेण्यासाठी उपयुक्त. नकाशा विशिष्ट प्रदेशाचा तपशीलवार अभ्यास करण्यासाठी उपयुक्त आणि क्षेत्रभेट प्रत्यक्ष अनुभवाद्वारे ज्ञानाची पूर्तता करण्यासाठी उपयुक्त.
काय कशासाठी उपयुक्त आहे ते आपण तुलनात्मकदृष्ट्या या ठिकाणी थोडक्यात अभ्यासलं आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, द्विमितीय व त्रिमित. द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, द्विमित साधनांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. नकाशे हे द्विमितीय असतात. द्विमितीय घटकांची लांबी आणि रुंदी असते. लांबी आणि रुंदी मिळून त्यांचे क्षेत्रफळ तयार होते. त्रिमितीय साधनांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. पृथ्वीगोल हा त्रिमित असतो. त्रिमित वस्तूला लांबी आणि रुंदी आणि उंची असते. तीनही गोष्टी मिळून त्याचे घनफळ तयार होते. दुसरा प्रश्न आहे, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? उत्तर, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर प्रमुख अक्षवृत्ते, रेखावृत्ते दाखवता येतील. तसेच पृथ्वीवरील भूभाग, देश, बेट, सागर, महासागर इत्यादी बाबी दाखवता येतील. तिसरा प्रश्न आहे, पृथ्वीवर होणाऱ्या दिवस व रात्र संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? उत्तर, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना पृथ्वीगोल या साधनाच्या माध्यमातून समजून घेणे सोपे होईल. चौथा प्रश्न आहे, तुमचे गाव, शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर, आमचे गाव व शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी ठरेल. पाचवा प्रश्न आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? उत्तर, नकाशा हे साधन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल. तसेच द्विमितीय वस्तू म्हणजे काय? उत्तर, लांबी व रुंदी अशा दोन मिती असलेली वस्तू म्हणजे द्विमितीय वस्तू होय. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, पुढील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, चंद्र त्रिमितीय आहे. उत्तर, हे विधान योग्य आहे. दुसरं विधान आहे, पृथ्वीगोलाच्या आधारे मर्यादित प्रदेशाचा अभ्यास करता येतो. उत्तर, अयोग्य. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान पुढीलप्रमाणे, पृथ्वीगोलाच्या आधारे मर्यादित प्रदेशाचा अभ्यास करता येत नाही, तर पृथ्वीगोलाच्या आधारे आपण अमर्यादित प्रदेशाचा म्हणजे जास्तीत जास्त प्रदेशाचा अभ्यास करता येतो.
अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, नकाशा व पृथ्वीगोल यामधील फरक स्पष्ट करा. यासाठी व्यवस्थित तक्ता आखायचा आहे. एका बाजूने नकाशा लिहायचा आहे, दुसऱ्या बाजूने पृथ्वीगोल लिहायचा आहे. तर नकाशा यामध्ये पहिला मुद्दा आहे, नकाशा हे भूगोलाच्या अभ्यासाचे द्विमितीय साधन आहे. पृथ्वीगोल यामध्ये पहिला मुद्दा आहे, पृथ्वीगोल हे भूगोलाच्या अभ्यासाचे त्रिमितीय साधन आहे. आता नकाशा यामध्ये दुसरा मुद्दा आहे, नकाशाच्या आधारे विशिष्ट प्रदेशाचा तपशीलवार अभ्यास करता येतो. आणि पृथ्वीगोल यामध्ये दुसरा मुद्दा आहे, पृथ्वीगोलाच्या आधारे विशिष्ट प्रदेशाचा तपशीलवार अभ्यास करता येत नाही. अशा प्रकारे नकाशा व पृथ्वीगोल यामध्ये आपल्याला व्यवस्थित फरक स्पष्ट करता येतो. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण भूगोल दालन म्हणजे नेमकं काय असते त्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. अर्था हा जगातील एक सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल आहे. अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांमध्ये मेन राज्यात यारमथ येथे ही पृथ्वीची महाकाय प्रतिकृती आहे. या पृथ्वीगोलाच्या परिभ्रमणाचा व परिवलनाचा वेग पृथ्वीच्या वेगानुसार राखलेला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 18 वर ही अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे. आकृती 3.2 अर्था दिला आहे. अतिशय सुंदर व्यवस्थित छान आकृती आहे. त्या आकृतीचे तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि ही माहिती आहे, ही माहिती भूगोल दालन यामधील माहिती जी आहे ती खूप महत्त्वाची माहिती आहे. अशा प्रकारे आपण या प्रकरणाच्या स्वाध्यायामध्ये पृथ्वीगोल व नकाशा यामधील फरक शिकला आहे, त्यामध्ये तुलना केली आहे आणि पृथ्वीगोल कसा फायद्याचा आहे, नकाशा कसा फायद्याचा आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी नकाशा फायद्याचा ठरतो, पृथ्वीगोलापासून कोणतीही महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते ते आपण या ठिकाणी व्यवस्थित अभ्यासला आहे. अशा प्रकारे आपण वर्ग 6वी विषय भूगोल प्रकरण तिसरे पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.